रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सुधागड रोहा मतदारसंघात मनसेकडून विधानसभेसाठी संदीप मालुसरे यांच्या नावाला पसंती संदीप राम मालुसरे सुधागड तालुका उपाध्यक्ष म्हणून कार्यरत सामाजिक शैक्षणिक सेवाभावी कार्यातील अग्रेसर व्यक्तिमत्व तळागळातील सर्वसामान्य जनतेच्या विकासाचा ध्यास घेऊन झटणारे नेतृत्व पक्ष संघटनेसाठी तन मन धनाने निस्वार्थीपणे देता येत योगदान जनमानसात कार्यकर्तृत्वाचा उमटवीला आगळा वेगळा ठसा संदीप मालुसरे यांच्या उमेदवारीसाठी मनसैनिक आग्रही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात आपल्या पक्षाचे सक्षम प्रतिनिधित्व करणारे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे स्वबळावर निवडणुका लढविल्यास अनेक इच्छुकांना उमेदवारीची संधी मिळणार आहे त्यामुळे मनसे सैनिक आणि पदाधिकारी यांच्यात प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे अशातच रायगड जिल्ह्यातील पेन सुधागड रोहा मतदारसंघात मनसेकडून विधानसभेसाठी संदीप राम मालुसरे यांच्या नावाला पसंती मिळताना दिसत आहे संदीप राम मालुसरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुधागड तालुका उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत त्यांनी आजवर पक्ष संघटना मजबूती व वाढीसाठी दिलेले योगदान वाखण्याजोगे आहे एक अभ्यासू सक्षम आणि उत्तम संघटक तसेच सामाजिक कार्याची आवड असलेले सर्व परिचित व्यक्तिमत्व संदीप मालुसरे यांचे नाव उमेदवारीसाठी मनसेकडून सर्वाधिक चर्चेत आले आहे मनसे सुधागड तालुका अध्यक्ष सुनील साठे म्हणाले की सामाजिक शैक्षणिक सेवाभावी धार्मिक कार्यातील अग्रेसर व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ठळक ओळख आहे तळागळातील सर्वसामान्य जनतेच्या विकासाचा ध्यास घेऊन झटणारे नेतृत्व आहे पक्ष संघटनेसाठी तन मन धनाने निस्वार्थीपणे ते योगदान देत आहेत कोविड काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी समाजसेवेचे व्रत जोपासले विशेष म्हणजे अनेक शाळांना साहित्य तसेच गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून दिले जनतेचे आरोग्य सदृढ राहावे यासाठी देखील ते आरोग्यविषयक उपक्रम राबवित आहेत जनमानसात तसेच आदिवासी वाड्यापाड्यात मालुसरे यांनी आपल्या विधायक कृतीतून कार्यकर्तृत्वाचा आगळा वेगळा ठसा उमटविलाय त्यामुळे संदीप मालुसरे यांना उमेदवारी मिळाल्यास आम्ही ताकदीने लढू व जिंकू देखील असे साठे म्हणाले त्यातच स्वतः संदीप मालुसरे यांनी देखील पक्षश्रेष्ठी आणि जर आपल्याला आदेश दिले तर आपण ताकदीने निवडणूक लढू अशी भूमिका स्पष्ट केली आहे त्यामुळे पेन सुधागड मतदारसंघातील मनसेमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येते अध्यक्ष सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच रायगड जिल्हा अध्यक्ष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय सुधागड तालुका अध्यक्ष सन्माननीय सुनील साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपतालुका अध्यक्ष सुधागड तालुका मंगे संदीप भाई माणुसरे यांच्या विशेष सहकार्याने आपण एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे गरीब गरजू शेतकऱ्यांना आपण खत वाटप केलेलं आहे सुधागड मनसेच्या वतीने धन्यवाद जय महाराष्ट्र मी सुनील साठे सुधागर तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्मान्य अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मनसे स्वबळावर लढण्याची घोषणा केलेली आहे आणि पेन सुधागड मतदारसंघातून जांभोळवाड्याचे रहिवासी आणि या सुधागर तालुक्याचे उपाध्यक्ष श्री संदीप मानुसरे हे इच्छुक उमेदवार म्हणून आहेत आणि त्यांना ही निवडणूक लढवायची आहे तर पेन सुधागडमध्ये आज गेल्या दहा ते पंधरा वर्षात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली कामं व आता या कोरोना काळात जास्तीत जास्त मदत ट्रेन सुधागमध्ये कुणी केली असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली आहे मग तरुणांचे नोकरीचे प्रश्न असो शेतकऱ्यांचे प्रश्न असो विविध योजनांचा विषय असो या सर्व विषयांना मार्ग दाखवण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेले आहे संदीप मानुसरे हे अतिशय तरुण असे उमेदवार आहेत आणि त्यांना या संघाचा आहे आणि अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व आहे तरी सन्मान्य राजसाहेबांनी आणि आमचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील व उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जर ही उमेदवारी पेन सुधागड लढण्यास आम्हाला आदेश दिला तर आमचे संदीप मानुसरे या पेन सुधागड मतदारसंघातून लढतील आणि विजयी होतील जय जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनुक सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलं का येणारी विधानसभा ही मनसे स्वग्रह लढवणार आणि त्याचं बिगुल वाजलेलं आहे असंच समजायचं आपण येणाऱ्या निवडणुकीत सु पे सुधागड विधानसभेसाठी आपल्या सुधागड तालुक्याचे अध्यक्ष सन्मान्य श्री संदीपराव मावसरे हे या आमदारकीच्यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहेत आणि जर भविष्यात त्यांना ती निवडणूक समजा ही निवडणूक लढवण्याचा योग आलाच तर मी संपूर्ण सुधागड पेंट सुधागडच्या मतदारसंघातील जेवढी मतदार आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की नक्कीच ह्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या कारण त्यांचं कार्य हे सुधागडमध्ये सध्या खूप चांगलं आहे गोरगरिबांना मदत करता शेतकऱ्यांना मदत केलेली त्यांनी तसंच गरीब गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीच्या नुसारच त्यांनी एक छान मदत केलेली आहे त्यानंतर आश्रमशाळेतना मुलांना पुस्तकं वाटप दप्तर वाटप ह्या प्रकारे अने अनेक त्यांचे कार्य चांगले झालेले आहेत कोरोना काळामध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि लोकांपर्यंत त्यांची मदत पोचलेली आहे तर अशा या होतकरू आणि एक सर्वसामान्य घरातील उमेदवाराला नक्कीच निवडून द्याल कारण पेन सुधारण्यासाठी हा तिसरा पर्याय नक्कीच आहे हिंद धन्यवाद